सौदी अरेबिया बहरीन येथे झालेल्या आयर्नमॅन स्पर्धेत मिरजेतील खेळाडूंनी यश संपादन केल्याबद्दल मॉर्निंग ग्रुप मिरज यांच्या वतीने या खे यशस्वी खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. मॉर्निंग ग्रुपच्या वतीने नेहमीच खेळाला आणि व्यायामाला प्रोत्साहन दिले जाते. त्यामुळे सौदी अरेबिया बहरीन या ठिकाणी आंतरराष्ट्रीय आयर्नमॅन स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये एकोणीस किलोमीटर पोहणे, नव्वद किलोमीटर सायकलिंग आणि एकवीस किलोमीटर रनिंग अशा आशयाचे खेळ होते. यामध्ये मिरजेतील खेळाडू गणेश चौंदीकर, देवदत्त फडके, प्रसाद दीक्षित, डॉक्टर जीवन माळी, डॉक्टर डी हर्षल कुलकर्णी, डॉक्टर प्रकाश पवार, रोहित ओमासे यांनी सहभाग घेत सदरची स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण केली आहे. यामुळे मिरजेतील मॉर्निंग ग्रुपच्या वतीने माजी सैनिक पांडुरंग शिंदे, दीपक वनमोरे या खेळाडूंच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व खेळाडूंनी आपले खडतर यशाचे अनुभव सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रविकांत अटक, अतिश अग्रवाल, उस्मान बाणदार, अरुण लोंढे, अमित सोनवणे, मदन तांबडे, संदीप मिरजकर, मनोज शिंदे, मुकेश मदभावीकर, किरण बुजुगडे, चंद्रभान देसाई, किरण यादवाडे, आकाश बनसोडे, जीवन केंगा, रवी हनगडी, नितीन पवार, शशी मेस्त्री यांच्यासह ग्रुपच्या खेळाडूंनी केले.
इवन पुढच्या वर्षी सोलो पण करेल करेल तो, आता म्हणतोय तो. पण बहरीनला घ्यायचा उद्देश होता की गोव्याला जे केलं त्याच्यापेक्षा सोपं आहे म्हणून आम्ही गेलेलो. पण स- गोव्यापेक्षा अतिशय वाईट व- परिस्थिती होती. वारं चोपन्न किलोमीटरवरती साय स्विमिंग पण आणि सायकलिंग पण करायचं होतं. अक्षरशः पाणी कसं घुसळतंय तसं स्विमिंग होतं आणि स्विमिंग मला जास्त येत नव्हतं. मी सायकलिंग रेग्युलर करतो. मी ते ते तीनशे चारशे किलोमीटर कंटिन्यू सायकलिंग पण केलेली आहे, सत्तावीस तास, बी आर एम म्हणतात त्याला. तर ते त्यामुळे सायकलिंगचा अनुभव चांगला होता. गोव्याला पण मी रिलेमध्ये सायकलिंग केलेलं, चा- पावणे चार तासातच मी केलेलं तेव्हा. आणि रनिंग पण रेग्युलर मॅरेथॉन करतोयच. बाकीचं क्रिकेट आणि ही ॲक्टिव्हिटी असल्यामुळं तो आहे. फक्त स्विमिंग माझं वीक होतं. मी the मला थोडंसं लेट झालं स्विमिंग हे करायला. जोपर्यंत वाटलं की बहिरीमध्ये होईल कंप्लीट, पण त्या परिस्थितीमुळं माझं पण थोडंसं स्विमिंग लेट झालं. आणि जनरली नियम असतो, मागच्या वर्षीपर्यंत नियम होता की स्विमिंग सत्तर मिनिटात झालं नाही की पुढचं सा सायकलिंग आणि रनिंग पण करू.